आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. 76वा प्रजासत्ताक दिन कुंभारझरी गावात तीन ठिकाणी संयुक्त ध्वजारोहण करून केला साजरा. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र या मीडियाने तेथील सर्व शिक्षकांना भारतीय संविधान पुस्तक व पेन भेट देऊन केला त्यांचा सन्मान. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी जालना जिल्हा जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी गावात संयुक्त ध्वजारोहण करण्यासाठी सर्व गावकरी, लोकप्रतिनिधी व विद्यार्थी, शिक्षक यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत, जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा परिषद शाळा, लिंबुनी विद्यालय, ग्रामीण रुग्णालय या सर्व ठिकाणी आनंदाच्या वातावरणात ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी वेगवेगळे सामूहिक नृत्य सादर केले. घर कब आओगे व वासुदेव आला या नृत्य गाण्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी कुंभारझरी येथील या शाळेत शिक्षण घेतले. ती शाळा व शिक्षकांच्या उपकाराची जाणीव ठेवून शाळेसाठी व शाळेतील गुरुजी शिक्षकांसाठी आपलं काही देणं बाकी आहे अशी संकल्पना मनात घेऊन त्यांचे काही प्रमाणात ऋण व्यक्त करण्यासाठी आपण ज्या मीडियामध्ये काम करतो त्या मीडियाच्या माध्यमातून शाळेतील शिक्षकांना त्यांच्या त्यांच्या व लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र नावाचे छापील पेन व भारतीय संविधान पुस्तक भेट देऊन सर्व शिक्षकांना सन्मानित केले. लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र या मीडियाने राबवलेल्या एका लेखणीने दुसऱ्या लेखणीचे केलेले कौतुक या अनोख्या उपक्रमामुळे लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमानंतर जालना जिल्हा परिषदचे सदस्य शालिकराव मस्के पाटील यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
त्यानंतर सोपानजी शिंदे सर यांचा सत्कार अमोल चव्हाण यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवा मुलांनो, टाळ्या. अगदी 2 मिनिटात हा सत्कार समारंभ संपवून आपला कार्यक्रम लगेच होणार आहे. यानंतर श्रीमती निकिता घुलाक्ष मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार आहे. शीतल पैठणे यांचा सत्कार गीता माळी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. आणि शकुंतलाबाई यांनी अंसाबाई चव्हाण सत्कार करायचा आहे. एकमेकांचा सत्कार करायचा आहे.
यानंतर लुंबिनी विद्यालय कुंभारझरीच्या गावातील विद्यार्थ्यांनी इथंच थांबायचं, खेड्यावरच्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित जायचं.
आज संपूर्ण देशामध्ये आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण सर्व भारतीय साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं खऱ्या अर्थानं 76 वर्षापूर्वी आपण प्रपंचात असलेल्या राजवटीच्या घटनेनुसार चालत होतो, परंतु खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्या देशाला घटना स्थापन केली, त्या घटनेच्या आधारावर खऱ्या अर्थानं 26 जानेवारीची सुरुवात झाली. जो आनंद गगनात मावत नाही त्या आनंदाला 76 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे मनापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिनंदन करतो व या भारतातील सर्व भारतीयांना विनंती करतो की आपण या घटनेचा आदर करून या घटनेचं पावित्र्य राखून आपण यापुढे येणाऱ्या पिढीनं देश चालवला पाहिजे अशी विनंती.